चला तर मंडळी, हा आपला खाज्याची रेसिपी आहे. एकदम सोपी, लेयरदार, एकदम रंगीबेरंगी आणि एकदम म्हटलं तर सोप्या पद्धतीची तुम्हाला हे दाखवणार आहे. आता खूप साऱ्या रेसिपी आहे तर वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्यासुद्धा जातात. तर जसे हलवाईवाले बनवतात मी त्याच पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवणार आहे आणि परफेक्ट तशीच बनणार आहे. तर चला वेळ न घालवता आजची रेसिपी आपण स्टार्ट करूया आणि काय काय लागणार आहे ते बघूया. तर एक वाटी इथं मैदा घ्यायचं, चाळून मैदा घेतलेला आहे मी, कमी जास्त क्वांटिटी करू शकता. आणि इथे एकच वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजे जेवढा मैदा आहे तेवढाच मी इथं साखरेचा वापर करणार आहे. तर म्हणजे आपला मैदा जे आहे परफेक्ट, आता हा 200 ग्राम आहे तर परफेक्ट 200 ग्रामसाठी हा 200 ग्राम साखर आपला आहे. तर जास्त गोड आणि जास्त फिक्के बनणार नाही. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि अर्धी वाटी इथं मी तूप कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. कारण जर तूप आपण कडकडीत गरम केलं नाही तर एकदम असे चांबट किंवा असे लूज बनतात, त्याच्यामुळं कडकडीत गरम करायचं म्हणजे आपले हे जे खाजे आहे एकदम खस्ता बनल्या जातात. जे हलवाईवाले राहतात वनस्पती घी याच्यामध्ये ॲड करतात, तर घरामध्येच खायचं आहे आपल्याला तर ओरिजिनलच सगळे आपण इथं पदार्थ बनवत असतो. तर तुपाचा वापरसुद्धा इथं तुम्ही ओरिजिनल करा, कारण की जे वनस्पती घी आहे हे जेव्हा थंडे होतात त्यावेळेस तोंडाला चिपकतात, म्हणजे आपण जेव्हा खातो त्यावेळेस ते वनस्पती घी म्हणजे डालडा जे आहे तोंडाला चिटकतो, त्याच्यामुळं ते नका घालू, त्याच्याऐवजी तुम्ही तेलाचा वापर करू शकता. हे जे मैदा आहे पूर्ण इथं तूप याला लावून घ्यायचं, म्हणजे पूर्ण मैदा हा चोळून घेतला की मस्त आपलं हे खस्ता बनून तयार होतात. तर बघू शकता आता थोडं थोडं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि इथं एकदम आपल्याला म्हणजे पोळीपेक्षा जास्त आपल्याला इथं डो जे आहे लावून घ्यायचा, म्हणजे थोडासा टाईटच डो लावून घ्यायचा, म्हणजे आपले हे खाजे जे आहे परफेक्ट लेयरदार बनतात. तर बघू शकता मॅरिनेट वगैरे करण्याची गरज नाही किंवा जास्त लाँग टाईम ठेवण्याची गरज नाही. हा आपला हा गोळा आता बनून तयार झालेला आहे, बघू शकता. तर आता 3 भागामध्ये डिवाइड करून घ्यायचा. आता कलरमध्ये बनवताय तुम्ही इथं व्हाईटसुद्धा बनवू शकता. याच्या आधी जी मी बनवलेली आहे रेसिपी ही व्हाईटच बनवलेली आहे, ती तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता, ते वेगळ्या पद्धतीने मी अपलोड केलेली आहे. आता इथे 2 कलर मी ॲड करणार आहे आणि एक व्हाईट, एक ऑरेंज कलर आणि एक ग्रीन कलर. तर तुम्हाला हवं तो कलर इथं तुम्ही टाकू शकता. तर हा बघा छान मस्त इथं आता आपले तिन्ही गोळे तयार झालेले आहे. तर इथं आपण व्हाईटमध्ये किंवा पूर्ण कलरमध्ये 4-5 कलरमध्ये सुद्धा बनवू शकता. आता एवढ्या गोळ्यामध्ये 10 ते 12 पोळ्या बनवून तयार होतात. तर आता पोळी जी आहे आपल्याला अशी लाटून घ्यायची आहे, एकदम पापड कसा राहतो आपला बस तशाच पद्धतीचा, एकदम पातळ, म्हणजे हातावर जर घेतलं ना तर खालचं आपल्याला दिसलं पाहिजे तेवढा पातळ आपल्याला इथं पोळी लाटून घ्यायची आहे. बघू शकता जेवढी लाटल्या जाईल तेवढी. आणि पीठ इथं लावलं तरी सुकं चालेल, काही हरकत नाही, कारण की त्याच्यामुळं सुद्धा आपले खस्ता इथे चिरोटे बनवून तयार होतात. याच पद्धतीने मी 10 ते 12 पोळ्या जेवढ्या होतील तेवढ्या मी तुम्हाला दाखवणार. तर साईडला आपण इथं कडकडीत तूप गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा घालून घ्यायचा. तर इथं मी मैदाच घालत आहे. तर 3 टीस्पून इथं मी मैदा घातलेला आहे, बघू शकता. आणि लिक्विड फॉर्ममध्ये आपल्याला इथं साटा बनवून तयार करून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला जर फिट इथं आपण साटा बनवून घेतला तर ते पूर्ण पोळीला लागणार नाही. असाच लिक्विड म्हणजे खिरीसारखा आपल्याला साटा बनवून तयार करायचा. आता हे छोटे छोटे टिप्स जे आहे तुम्हाला मी सांगत चालते, तसे तुम्ही पाहत जा आणि फॉलोसुद्धा करा आणि चॅनलला लाईकसुद्धा करा. आता इथे चम्मचने हाताने जसं तुम्हाला टाकायचं किंवा ब्रशने सुद्धा तुम्ही पोळीला हा साटा लावून घेऊ शकता. तर हाताने जर लावायचं असलं तर पूर्ण पोळीला लागला पाहिजेत. इथे सुका पीठ वगैरे काही टाकायची गरज नाही आपल्याला. हा आपण एकदम ड्राय आपल्या हे पोळ्या तयार होतात जेव्हा आपण लाटतो ना त्यावेळेस पीठ लावूनच इथं पोळी लाटून घ्यायची एकदम पातळ, तर एकदम खस्ता बनतात आपल्या. जेवढी तुम्ही पोळी जी आहे पातळ लाटून घेणार ना तेवढे तुमची इथे खस्ता बनून तयार होणार. आता लेयर लावत जायची. आता एक पोळी खाली ठेवायची, त्याला सुद्धा साटा लावून घ्यायचा. अशाच पद्धतीने आता पूर्ण पोळ्याचा इथं मी थर लावून घेणार, नंतर तुम्हाला दाखवते. तर बघू शकता पूर्ण इथं पोळ्या आता अशाच पद्धतीने मी साटा लावत गेली आणि त्याच्यावर पोळ्या ठेवल्या. म्हणजे कमीत कमी इथे 12 पोळ्या मी लाटून घेतलेल्या आहे. तर तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता, जेवढे लेयर तुम्हाला हवे तेवढ्या पोळ्याचा इथं तुम्ही लेयर लावून तयार करू शकता. तर बघू शकता आता जो हा पोळीचा खालचा भाग आहे याला तो लावून घ्यायचा आहे आपल्याला साटा, कारण की हे वरच्या भागाला आपण लावत जातो आणि खालचा भाग तसाच राहतो, त्याच्यामुळं खालच्या भागाला दोन्ही पोळीच्या साईडला लावून घ्यायचा आणि असा रोल करत जायचा आपल्याला फिट इथं. म्हणजे आपण हे 200 ग्रॅम जरी गोळा केलेला आहे तर थोडा मोठ्या साईजमध्ये बनतो हा. तर आपल्याला असा एकदम पॅकिंग याची एकदम परफेक्ट आली पाहिजेत आणि अशी फिरवत फिरवत जायचं. आता हे पोळपाटावर एवढी लाटल्या नाही जाणार, मी इथे खालीच इथे काउंटरवर लाटून तुम्हाला दाखवते. तर बघू शकता केवढी मोठी इथं लळी तयार झालेली आहे. आता फिरवत फिरवत मी इथं एवढी सारी मोठी लळी तयार केलेली आहे. आता मधामध्ये कट करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला इथं काप करून घ्यायची आहे, त्याच्यामुळे हे मोठ्या साईजमध्ये झालेली आहे. तर तुम्हाला मी हे सुद्धा दाखवते. खूप सारे असे जेवढ्या आपण पोळ्या लाटून घेतल्या, थर लावून घेतला, तेवढी इथं लेयर निघून येते. हे बघू शकता खूप सारे असे लेयर येतात आणि एकदम खस्ता सुद्धा बनतात.
तर या पद्धतीने जरी तुम्ही केले ना तर एकदम हलवाई स्टाईलमध्ये तुमची हे खाजा बनवून तयार होतात. हा बघू शकता, 1 इंचाची किंवा अर्ध्या इंचाची जेवढी तुम्हाला थिकनेस हवी तेवढी तुम्ही इथं कट लावायची. तर मी इथे अर्ध्या अर्ध्या इंचचा कट लावून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सारे इथे लेयर आलेले आहे. हलक्या हलक्या हाताने जेव्हा फ्राय करायचा आहे त्यावेळेस तुम्ही इथे थोडेसे हलक्या हाताने लाटूसुद्धा शकता. ऑइलसुद्धा इथे गरम झालेला आहे. थोडासा आपण इथं एक छोटासा टाकून बघायचा, आजूबाजू इथं बबल्स दिसत असेल तर परफेक्ट आपलं ऑइल गरम झालेलं आहे. आता जेवढे पॅनमध्ये किंवा कढईमध्ये इथे तुमचे खाजा येतील तेवढे इथं टाकून घ्यायची आहे आपल्याला. आणि मेन म्हणजे आपल्याला सुरूपासून तर एंडपर्यंत मीडियम गॅसवरच फ्राय करायची आणि एका साईडला आपल्याला 5 ते 6 मिनिट द्यायची आहे. आता इथे कसं आहे, गॅस छोटा कमी जास्त केला जातो, त्याच्यामुळं थोडासा टाईमसुद्धा कमी जास्त होऊ शकते. तर एका साईडला जर आपल्याला शेकायला टाईम दिला तर 5 ते 6 मिनटं लागतात, म्हणजे हे पदरं आतमधले जे लेयर्स आहे ते निघतात. तर आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा 5 ते 6 मिनटं द्यायचे, म्हणजे असे 10 ते 12 मिनिट लागतात इथं एका बॅचेसला. पण जेव्हा हे फ्राय होतात ना एकदम खस्ता बनतात. थोडासा वेळ जरी जास्त गेला तरी चालेल, हरकत नाही. पण आपल्याला हे खाज्याची टेस्ट आहे ना, जेवढा तुम्ही इथं फ्राय करसाल ना आतपर्यंत आणि याचे लेयर निघतात ना तोपर्यंत इथं आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतरच खायला खूप टेस्टी लागतात. हा बघा मस्त, आणि आतपर्यंत सिरप जे आहे याच्या एकदम सोप्या पद्धतीनं चालला जातो. तर हा बघा किती छान मस्त इथं लेयर निघलेले आहे आणि एकदम खस्ता झालेले आहेत की याच पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आहे. दुसरी बॅचसुद्धा याच पद्धतीने करून घ्यायची आहे. आणि साईडला इथं मी दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला इथं सिरप बनवून तयार करून घ्यायचा आहे. आता इथं मी 200 ग्रॅम घेतलेली होती साखर, तुम्हाला दाखवली, आणि अर्धा कप पाणी घालायचं, म्हणजे साखरेपेक्षा अर्धा पाणी इथं घालायचं आहे आपल्याला, जास्त पाणी घालायचं नाही. आणि जे याचा सिरप जे आहे आपल्याला जसा गुलाबजामुन वगैरे बनवतो बस त्याच पद्धतीने आपल्याला एकदम चिपचिपा इथं बनवून तयार करायचा. तर बघू शकता तुम्ही, आपल्याला इथं जास्त काही ताणझाण करायची गरज नाही आहे, एक तारची चासणी वगैरे काही बनवायची नाही. तर आता हे सिरप जे आहे आपलं बनवून तयार झालेलं आहे आणि गॅस बंद करायचा. गरमागरम जेव्हा सिरप राहतो ना त्यावेळेस हे खाजा त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे, म्हणजे पटकन म्हणजे हे पण गरमागरम राहतात आणि सिरपसुद्धा तर लवकर ऑब्झर्व होऊन जातात, हे याच्यामध्ये रसरशीत बनतात. तर बस फक्त 10 मिनटं द्यायचे आहे आपल्याला आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. एकदम रसदार आपले हे खाजा बनवून तयार होतात आणि एकदम शायनिंगसुद्धा खूप छान येते. तर चला काढून दाखवते. चला तर मंडळी, हा घ्या तुमचा गरमागरम टेस्टी खस्ता रंगी बेरंगी खाज्याची रेसिपी. कोणत्याही सणाला तुम्ही ही बनवू शकता. तसंही तुम्ही गोडधोड खाण्याची इच्छा झाली तर तोच तो नाश्ता बनवून किंवा तोच तो गोड पदार्थ बनवून कंटाळा आला असेल तर ही रेसिपी परफेक्ट आहे. तर नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडणारी आहे. एकदम खस्ता रंगीबेरंगीसुद्धा आहे.
तर नक्की यावेळेस जर तुम्हाला आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करणं विसरू नका आणि जास्तीत जास्त चॅनलला मंडळी सपोर्ट करा. तर भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन डिशसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. बाय.